अजूनही चांद रात आहे - भाग 22. तिने सहज म्हणून दरवाजा उघडला तर समोर पाहून ती अवाक, आश्चर्यचकित झाली. डोळ्यांची पापणीही न हलवता ती समोर बघत होती. ओठातून शब्दही फुटत नव्हते. शरीर थरथरायला लागलेलं. समोरच्या त्या भव्य दिव्य रूममध्ये समोरच भिंतीवर तिच्या साहिलचा फोटो लावला होता. आता पुढे. काही क्षण त्या फोटोकडे तशीच टक लावून पाहत होती ती. त्या फोटोला पाहता क्षणी भूतकाळातल्या सगळ्या आठवणी तिच्या डोळ्यासमोरून सरसर निघून गेल्या. तिच्या साहिलचं पांढऱ्या कपड्यात गुंडाळलेला तो पार्थिव शरीर तिच्या डोळ्यासमोर आलं. तो फोटो इथे कसा या गोष्टीचा विचार करता करता मेंदूचा शरीरावरचा ताबा सुटला आणि ती खाली कोसळणार तोच आकाशने तिला पकडलं. त्याच्याकडे पाहतच तिचे डोळे बंद झाले. तिला त्या अवस्थेत पाहून त्याला भीती वाटली. काय झालं असेल याची कल्पना आली त्याला. त्याने तसंच उचलून तिला रूममध्ये आणलं आणि बेडवर झोपवलं. ताबडतोब डॉक्टरांना फोन केला. तो तिच्या गालावर थोपटून तिला उठवण्याचा प्रयत्न करत होता. वसुंधरा, प्लीज प्लीज डोळे उघड ग, असं नको करू प्लीज. मी तुला खरंच सगळं सांगणार होतो, पण तू आधी उठ ना प्लीज वसुंधरा, जागी हो. तो तिच्या गालावर थोपटत बडबडत होता. प्रचंड अस्वस्थ, बेचैन झालेला तो. तिला काही होणार तर नाही ना या नुसत्या कल्पनेने. सुमनने वसुंधरा चक्कर येऊन पडली हा निरोप आजी आजोबांनाही दिला. अशी कशी पडली ग ती? आता कुठे माझ्या लेकराची तब्येत ठीक व्हायला लागली होती. 2 दिवसापासून जरा बरं होतं तिला आणि आता पुन्हा ही चक्कर, आजी काळजीने म्हणाल्या. आजी त्या सागरदादांच्या खोलीबाहेर उभ्या होत्या आणि अचानक खाली कोसळल्या. आकाशदादांनी पकडलं म्हणून बरं झालं, सुमनने सांगितलं. आजी आजोबा ताबडतोब वसुंधराच्या रूममध्ये आले. आत येताना त्यांनी आकाशचं शेवटचं वाक्य ऐकलं, मी तुला सगळं खरं सांगणारच होतो. त्यांना आकाशच्या या वाक्याचा अर्थ लागला नाही. दोघांनीही प्रश्नार्थक नजरेने एकमेकांकडे पाहिलं. पण सध्या तरी वसुंधराकडे लक्ष देणं आवश्यक होतं. तिचीच काळजी होती दोघांना. आजी बघ ना, अगं मी कधीचा आवाज देतोय हिला, पण ही डोळेच उघडत नाहीये, तो अगतिक होऊन राधाबाईंकडे पाहत म्हणाला. सागर गेल्यावर कोरडा, तटस्थ आणि भावनाशून्य वागणारा आकाश एखाद्या लहान मुलासारखा आजीला विचारत होता. एकदा त्याने गमावलं होतं तिला, पण इथून पुढे तिचं नसणं त्याच्याने सहनच झालं नसतं. ती कल्पनाही करवल्या गेली नाही त्याच्याने. काही होणार नाही तिला, डॉक्टर येत आहेत ना, तू शांत हो, आजी त्याच्या डोक्यावरून हात फिरवत म्हणाल्या. त्याच्या मनाची अवस्था कळत होती. नशिबाला वाट्याने आणलेला एकटेपणा माणूस नाईलाज म्हणून स्वीकारतो, पण अशातच जर कोणी तुम्हाला तुमचं असं भेटलं ज्याची तुम्ही खूप वाट पाहत होता, अशा व्यक्तीचा हात हातातून सुटण्याची भीती ही मरणाच्या भीतीपेक्षाही खूप मोठी असते. तेवढ्यात डॉक्टर आले. त्यांनी तिला तपासलं आणि एक इंजेक्शन दिलं.
परवा मी चेक करून गेलो त्यावेळी सगळं ठीक होतं. तब्येत सुधारत होती तिची. मग आज अचानक काय झालं? आकाश, मी तुला आधीच सांगितलेलं, तिची अवस्था फार नाजूक आहे रे. कुठलाही ताण सहन करण्याची ताकद नाहीये तिच्या शरीरात, मेंदूमध्ये. काहीतरी झालंय, कुठली तरी गोष्ट सतावतीये तिला, त्यामुळेच तिचा बीपी शूट झालाय. प्लीज इथून पुढे काळजी घे. जरा वेळाने जाग येईल तिला, त्यानंतर ती नॉर्मल राहील याची पुरेपूर काळजी घे. आणि काही वाटलं तर मला फोन कर. आकाशने मान डोलावली. डॉक्टर त्याच्या खांद्यावर थोपटून निघून गेले. आजी आजोबा तिथेच त्याच्याजवळ बसले होते. तो एकटक निपचित पडलेल्या वसुंधराकडे बघत होता. आकाश, शांत हो. ठीक आहे ती आता, आणि तुलाच सांभाळायचंय तिला. तूच जर असं केलं तर कसं व्हायचं? आजी त्याला म्हणाली. त्याने चेहऱ्यावरून हात फिरवला. खरंच किती बेचैन झाला होता तो तिला अशा अवस्थेमध्ये बघून. सत्य तर तो तिला सांगणारच होता. तिचा अधिकार होता ते जाणून घेण्याचा. पण असं अचानक सगळं तिच्यासमोर येईल असं अजिबात वाटलं नव्हतं त्याला. मी ठीक आहे आजी. आजोबा तुम्ही जा, आराम करा. मी आहे वसुंधरा सोबत इथे. तिला जाग आली की कळवतो मी तुला. तो स्वतःला नॉर्मल करत म्हणाला. आकाश, तू काय सांगणार होतास वसुंधराला? आणि सुमन म्हणाली की ती सागरच्या खोलीजवळ गेलेली आणि दरवाजा उघडला तर समोर पाहून खाली कोसळली. हे सगळं काय आहे आकाश? आम्हाला सुद्धा खरं ऐकायचंय. आजींच्या आवाजात हलकासा राग आणि शंका होती. आकाश, आयुष्यात आता एवढी दुःख पचवली आहे, आता मरणापूर्वी देवाला आणखी जे काही ऐकवायचं असेल ना, दाखवायचं असेल ते ऐकू आम्ही. तेवढी ताकद बांधून ठेवली आहे अजून. आजोबा भावना विवश होऊन म्हणाले. आजी आजोबांनी त्यांचं बोलणं ऐकलेलं असल्याचं त्याला जराही कल्पना नव्हती. पण शेवटी सागर आणि वसुंधराबद्दल त्यांना कळणंही गरजेचं होतं. त्याने त्या दोघांना सुरुवातीपासून अगदी सगळं सांगितलं. आजी आजोबा तर ते सगळं ऐकून धक्क्यातच गेले. सागरची आत्महत्या नव्हती हे त्या दोघांनाही आधीच माहिती होतं, पण वसुंधराबद्दल नव्याने कळालेलं आणि त्यामुळे तिच्याबद्दल खूप वाईट वाटलं. आधी माझा मुलगा, सून, मग नातू आणि मग त्याचा अंश, तोही हिरावला या निष्ठुर देवाने माझ्यापासून. वर जाऊन त्याला जाब विचारणार आहे मी सगळ्या गोष्टींचा. आजींचे डोळे गळायला लागले होते. राधा, शांत हो. त्रास करून घेतल्याने आपलं नशीब बदलणार नाहीये आणि नाही गेलेली माणसं परत येणार आहे. आता या पोरीकडे आपल्यालाच पाहायचंय. आपल्या सागरने ती जबाबदारी टाकली आहे आपल्यावर आणि ती शेवटपर्यंत निभवायची आहे आपल्याला. आजोबा आजींना शांत करत म्हणाले. हो, दादाने किती विश्वास दाखवला होता माझ्यावर आणि मी हे काय करायला निघालो होतो. आकाशला राहून राहून तो वसुंधरासोबत जे काही वागला त्यामुळे स्वतःची चीड येत होती, मनस्ताप येत होता. पश्चातापाच्या आगेत जळत होता तो. आकाश, तू चुकला आहेसच. फक्त एवढ्यासाठी तू लग्नाला तयार झाला ही अपेक्षा नव्हती मला तुझ्याकडून. अरे किमान खऱ्या खोट्याची शहानिशा तरी करायची होती.
चुका न केलेल्या व्यक्तीला त्याच्या चुकांची शिक्षा द्यायला निघाला होतास तू, राधाबाई त्याला म्हणाल्या. चूक झाली आजी, खरंच माफ कर ग मला. तो आजीसमोर नजर झुकवून उभा होता. तुला माफ करण्याचा अधिकार फक्त आणि फक्त वसुंधराचा आहे. इथून पुढे मला तिच्या डोळ्यात पाणी पाहायचं नाहीये सागर. आकाश, ती सर्वस्वी सागरने तुझ्यावर टाकलेली जबाबदारी आहे. तुझी बायको आहे ती. तिचं सुख हेच तुझं कर्तव्य आहे इथून पुढे. मी आधी हे सांगितलं होतं तुला आणि आता परत एकदा सांगते. यावेळी तू तुझा शब्द खाली पडून देणार नाही अशी आशा आहे माझी. आजी कठोरपणे आकाशला म्हणाल्या. पण आकाशलाही त्या चांगलं ओळखत होत्या. सागरसारखा हळवा नसला तरी मनाने खूप चांगला होता. केवळ सुडाची भावना मनात होती म्हणून तो वसुंधराशी वाईट वागला आणि आता त्याला त्याची चूक उमगल्यानंतर कुठलंही प्रायश्चित्त घ्यायला तयार होता. माझा विश्वास आहे तुझ्यावर, त्या आकाशच्या पाठीवर थोपटत म्हणाल्या. तेवढ्यात वसुंधराला जाग आली. कसं वाटतंय बाळा आता? घाबरवलं होतंस तू आम्हाला. आजी तिच्या बाजूला बसत तिच्या डोक्यावरून प्रेमाने हात फिरवत म्हणाल्या. पण जशी शुद्धीवर आली तिने डोळे उघडले तसंच मेंदूत विचारांची कवाडही उघडली. आजी, तो फोटो, तो तिथे कसा? त्या अवस्थेतही ती प्रश्न विचारायचा प्रयत्न करत होती. वसुंधरा, आपण नंतर बोलूयात. तू आराम कर, अशक्तपणा आहे तुला. आकाश समोर येऊन म्हणाला. नाही, मला नाही आराम करायचा. तो फोटो इथे, ती परत परत तेच म्हणत होती. सगळे पेशन्स संपले होते तिचे आता. मागच्या काही महिन्यांमध्ये तिचं आयुष्य वादळात पडलेल्या नावेसारखं झालेलं. प्रत्येक वेळी एक नवी लाट यायची आणि तिला किनाऱ्यापासून दूर घेऊन जायची. हळूहळू पॅनिक व्हायला लागली होती ती आणि ते तिच्या तब्येतीसाठी नक्कीच योग्य नव्हतं. जे आहे ते तिला सांगणं गरजेचं होतं, नाहीतर अर्ध सत्य कळल्यावर नको ते विचार करून तिने स्वतःची तब्येत खराब करून घेतली असती. अर्धवट समजलेल्या सत्याचा त्रास झाला असता तिला. आकाशने आजी आजोबांना डोळ्यांनीच आश्वस्त केलं. काळजी घे, एवढं बोलून आजी आजोबा त्यांच्या रूममध्ये गेले आणि त्यानंतर आकाश वसुंधराच्या बाजूला येऊन बसला. वसुंधरा, मी जे सांगेल ते नीट शांतपणे ऐक प्लीज, तो तिचा हात हातात घेत म्हणाला. वसुंधराने एकदा त्याच्याकडे पाहिलं आणि त्याच्या बोलण्याची वाट बघू लागली. साहिल, ज्याच्यावर तू जीवापाड प्रेम करत होती त्याचं नाव साहिल नाही तर सागर आहे. सागर विश्वास इनामदार, माझा मोठा भाऊ, माझ्या आयुष्याचा आधार, माझं सर्वस्व, SV pharmaceutical कंपनीचा मालक. त्याचे शब्द कानावर पडल्यावर वसुंधरा भूत बघितल्यासारखी त्याच्याकडे पाहत होती. आमच्या संभाजीनगरच्या कंपनीत काहीतरी घोटाळा सुरू आहे असं जेव्हा दादाला कळलं तेव्हा तिथे जाऊन त्याला सगळ्या गोष्टींचा छडा लावायचा होता, म्हणून तो नाव बदलून तिकडे गेला आणि तिथे त्याची भेट तुझ्यासोबत झाली. तुम्ही दोघं एकमेकांना आवडू लागलात आणि त्यानंतर तुमचं प्रेम जडलं एकमेकांवर. तिचाच भूतकाळ ती आकाशच्या तोंडून ऐकत होती, पण त्याच्या चेहऱ्यावर तिला कुठलाच राग, मत्सर किंवा हेवा दिसला नाही. तो अगदी शांतपणे तिला सांगत होता.
कंपनीतल्या बऱ्याच चुकीच्या गोष्टी दादाला माहिती झाल्या. त्याने बरेच पुरावेही गोळा केले होते तिथल्या लोकांविरुद्ध. पण खरा सूत्रधार कोण आहे हे त्याला अजून कळलं नव्हतं. त्यासाठी त्याने राणेला हाताशी धरलं आणि राणेकरवी तो त्या माणसापर्यंत पोचणार होता. अशावेळी तुमच्या नात्याबद्दल कळल्यावर तुझ्या जीवाला कुठलाही धोका नको म्हणून त्याने तुला ती कंपनी सोडायला लावली. तू ज्या दिवशी सकाळी दिल्लीला गेली त्याच दिवशी दादा त्या माणसाला भेटणार होता. पण त्या लोकांना आधीच कळलं की दादा कोण आहे, त्याची खरी ओळख काय आहे, त्याचं खरं नाव काय आहे हे त्या लोकांना आधीच कळलं होतं. वसुंधरा भान हरपून त्याचं बोलणं ऐकत होती आणि डोळ्यातून आसवही गळत होती. तिच्या डोळ्यासमोर सागरचा साधा सच्चा चेहरा आला. त्या दोघांची शेवटची भेटही आठवली तिला. पण त्यांनी दादाला तसं दाखवलं नाही. दादा त्यांच्यासमोर जे नाटक करत होता की या सगळ्या काळ्या कारभाराला त्याचा पाठिंबा आहे वगैरे, त्यांनी ते सगळं रेकॉर्ड केलं आणि त्यालाच या गोष्टींची जबाबदारी उचलायला सांगितली आणि गप्पही बसायला सांगितलं. पण दादानी ते ऐकलं नाही. मग त्यांच्यात झटापट झाली आणि त्या झटापटीत त्या माणसाने राणेचा खून केला आणि ती लोकं तिथून पळून गेली. कंपनीतल्या सगळ्या काळ्या कारनाम्यांचा शिवाय राणेचा खुनाचाही आळ दादावर आला. पोलीसही तेवढ्या तिथे पोहोचले. मग शेवटी त्याला तिथून पळून जावं लागलं. तो काही दिवस आमच्या एका गोडाऊनवर होता, म्हणून तो तुला कॉल करू शकला नाही त्यावेळी. ते ऐकून वसुंधराचा हुंदका बाहेर पडला. घडलेल्या सगळ्या गोष्टी पुन्हा एकदा डोळ्यासमोरून तरळून जात होत्या. आकाशने पुढे सांगायला सुरुवात केली. पण कसं कोणास ठाऊक त्या माणसांना दादाचा पत्ता माहिती झाला. ती लोकं त्या गोडाऊनपर्यंत पोहोचलीत, पण सुदैवाने दादा तिथून निसटला. त्यानंतर मात्र त्याच्याशी काहीच बोलणं होऊ शकलं नाही माझं. माझ्या परीने पुन्हा शोधण्याचा खूप प्रयत्न केला ग मी त्याला, पण काही उपयोग झाला नाही. शेवटी भेट झाली ती त्याचा प्राण नसलेल्या देहाची. त्या लोकांनी मारून टाकलं ग माझ्या दादाला आणि कायमचा बंद केला त्याचा आवाज. ते सांगताना आकाशलाही रडू कोसळलं. ओक्सा बोगशी रडत होता तो, अगदी लहान मुलासारखा. दोघांच्याही डोळ्यासमोर तेच दुर्दैवी चित्र होतं. सागरच्या आयुष्याची दोन टोकं, वसुंधरा आणि आकाश, ज्यांच्यामध्ये त्याचं पूर्ण आयुष्य व्यापलं होतं. ती दोघंही त्याच्या जाण्याने पोरकी झाली होती. आकाशने वसुंधराला सागरने तिला लिहिलेलं पत्रही दाखवलं. त्या पत्रावरचा पत्ता जरा चुकीचा होता, त्यामुळे ते वसुंधरापर्यंत पोचायला जरा उशीर झाला. आणि आकाशसाठी असलेलं पत्र त्या दुकानातल्या म्हाताऱ्या माणसाच्या हातून बहुतेक हरवलेलं, त्यामुळे त्या एन्व्हलपमध्ये एकच पत्र होतं. दादाने हे पत्र लिहिलं होतं तुला, खरं काय ते सांगायसाठी. आकाशने ते पत्र वसुंधराच्या हाती दिलं. तिने डबडबल्या डोळ्यांनी ते पत्र हातात घेतलं. अक्षरं धुसर दिसत होती. वाचताना अजूनच कंठ दाटून येत होता. त्याचे शेवटचे शब्द, फक्त तुझाच. किती प्रेम होतं सागरचं तिच्यावर. तुमच्यावर जीव ओवाळून टाकणारी व्यक्ती आयुष्यात भेटायला आणि असायला नशीब लागतं. तिच्या आयुष्यात सागरच्या रूपाने ती चांदरात उमलली होती. पण नशिबाचा आणि वेळेच्या क्रूर खेळाने त्या दोघांची सारी स्वप्न फुलण्याच्या आधीच कुस्करून टाकलेली.
तिला तिची आणि सागरची शेवटची भेट आठवली. त्याच्या डोळ्यातलं स्पर्शातलं प्रेम, तिने त्याचा हात आपल्या पोटावर ठेवल्यावर त्याच्या डोळ्यात आलेली चमक, ते सगळं आठवत तिचा बांध फुटला. ती आक्रोश करत रडू लागली. आकाशची ही अवस्था वेगळी नव्हती, पण तिचं दुःख त्याच्यापेक्षा खूप मोठं होतं. खूप सोसलं होतं तिने. त्याने जवळ जाऊन तिला सावरण्याचा प्रयत्न केला. नको त्रास करून घेऊ स्वतःला. दादाला त्रास होईल तुला असं रडताना पाहून. तो तिचा हात हातात घेत तिच्या डोक्यावरून केसांवरून हात फिरवत म्हणाला. का माझं नशीब एवढं रुसलं असेल हो माझ्यावर? असं काय केलं होतं मी? सांगा ना, का माझ्या साहिलसोबत असं झालं? ती रडत रडत आकाशला प्रश्न विचारत होती. सागर गेल्यावर जे प्रश्न आकाश स्वतःला विचारत होता तेच प्रश्न आज वसुंधरा त्याला विचारत होती. काय उत्तर देणार होता तो? नशीब तर त्याचंही रुसलं होतं त्याच्यावर. सागरसारखा भाऊ देवाने हिरावून घेतला त्याच्यापासून. त्याच्याने तिची ती अवस्था पाहावली गेली नाही. त्याने तिला जवळ घेतलं आणि ती त्याला बिलगून आणखीनच रडू लागली. कितीतरी वेळ ती तशीच त्याला पकडून रडत होती. त्यानेही तिला थांबवलं नाही. मनात हृदयात असलेल्या वेदना, दुःख अश्रुवाटे बाहेर पडत होतं. सागर गेल्यावर अनेक बिकट परिस्थितीतून गेली होती ती. एकामागून एक संकट ओढावली होती तिच्या आयुष्यात. पहिले पोलिसांनी पकडून नेलं, तिथे झालेला छळ, त्यानंतर तिच्या बाळाचं जाणं, साहिलच्या मारेकऱ्यांचा शोध, वडिलांनी जबरदस्ती शहर सोडायला लावलं, आकाशशी झालेलं लग्न आणि त्यानंतर आकाशचं वागणं. जखम झाल्यावर खपली पकडत नाही तोच कोणीतरी परत घाव घालावं असंच काहीतरी झालं होतं तिचं. बराच वेळ रडल्यानंतर ती शांत झाली. भावनांचा आवेश जरा ओसरला होता. त्यानंतर आपण आकाशच्या मिठीत आहो हे लक्षात आल्यावर ती झटकन बाजूला झाली आणि बेडवरून मागे सरकली. त्यालाही तिचा ऑकवर्डनेस लक्षात आला, तोही तिथून उठला. काही क्षण शांतता होती त्यानंतर. मग जरा वेळाने त्याने बोलायला सुरुवात केली. वसुंधरा, मला आणखी एक गोष्ट सांगायची आहे तुला. खरं तर तुझी माफी मागायची आहे. त्याच्या वाक्यावर तिने त्याच्याकडे चमकून पाहिलं. तो कशाबद्दल बोलत आहे याची तिला कल्पना होती, पण मुळात तो असं का वागला याचा गोंधळ हा प्रश्न अजूनही तिच्या मनात होता. दादा गेल्यावर काही दिवसांनी एक कुरिअर आलेलं माझ्या नावाने, मुंबईच्या घराच्या पत्त्यावर. त्यात काही फोटो होते तुझे एका माणसासोबत. त्याने ते फोटो वसुंधरा समोर धरले. ती आश्चर्याने त्या फोटोकडे पाहत होती. ते मी हे फोटो खरे नाहीत, खरंच विश्वास ठेवा माझ्यावर. ती त्याच्याकडे पाहत अडखळत म्हणाली. हो, मला माहिती आहे, पूर्वाने सांगितलं मला. त्या गावंडेने तुला तिथे मुद्दाम बोलावून हे फोटो काढलेत आणि ते माझ्यापर्यंत पोहोचले. माझ्या मनात तुझ्याविषयी गैरसमज निर्माण व्हावा म्हणून, कारण तू एकटीच होती जिला सत्य माहिती होतं. अशा वेळी जर तू माझ्यापर्यंत पोहोचली असती तर मी तुझ्यावर विश्वास ठेवू नये यासाठी केलेलं नाटक होतं हे सगळं, तो तिला म्हणाला. त्यावेळी गावंडेने तिला तिथे का बोलवलं याचा अर्थ तिला आता उमगला.
त्यानंतर गावंडे तिला कधी भेटलाच नाही. साहिल म्हणजे सागर निर्दोष असल्याचे काही पुरावे आहे त्याच्याकडे असं सांगितलं होतं त्याने मला. म्हणून मीही कुठलाही विचार न करता त्याला भेटायला गेले. पण तिथे गेल्यावर तसं काहीच नव्हतं. मी जाब विचारणार तेवढ्यात कोणीतरी मागून येऊन माझ्या तोंडावर रुमाल ठेवला आणि मी बेशुद्ध झाले. पण जेव्हा जाग आली त्यावेळी आजूबाजूला कोणीच नव्हतं. ती सगळं आकाशला सांगत होती. तसंही तिच्या मनात कधीच कुठलं वैर नव्हतं. निरागस आणि शुद्ध मनाची होती ती. कळलं मला ते. पण जेव्हा मी ते फोटो पाहिले ना, ते फोटो पाहून मला हेच वाटलं की तू सुद्धा या सगळ्यात सामील आहेस. ते बोलताना त्याची जीभ जड झालेली. मी तुला शोधायला, तुला जाब विचारायला संभाजीनगरला गेलेलो. कारण ज्या व्यक्तीवर मी एवढं मनापासून प्रेम केलं. बोलता बोलता तो मध्येच थांबला, आपण काय बोलून गेलो हे लक्षात आल्यावर. मी तिथे गेलो पण तू नव्हतीस तिथे. तुझ्या तशा अचानक जाण्याने माझा तुझ्यावरचा संशय आणखीनच बळावला. खूप शोधलं मी तुला त्यावेळी, पण तुझा काहीच पत्ता लागला नाही. मग काही दिवसांपूर्वी आजीने तुझा फोटो दाखवला मला. तुझं स्थळ आलं होतं लग्नासाठी. तुझा तो फोटो पाहून माझा शोध संपला आणि मी लागलीच हो म्हटलं, अगदी क्षणाचाही विलंब न करता. आधी तू नाही म्हणालीस त्यावेळी माझा प्लान फेल जातो की काय असं वाटलं मला. पण मग आजीने कसंबसं तयार केलं तुला लग्नाला. तुझ्या गळ्यात मंगळसूत्र बांधताना दादाच्या मरणाचा सूड घ्यायचा तुझ्यापासून असं वचन दिलं होतं मी स्वतःला. तुला बघितलं की प्रत्येक वेळी मला दादाची सरणावरची चिता आठवायची. या षडयंत्रात सामील असलेल्या बाकी लोक नव्हते सापडले मला, पण तू समोर होतीस. मग तुला बघून राग राग व्हायचा. काहीही करून तुला जास्तीत जास्त त्रास कसा होईल एवढाच प्रयत्न करायचो मी. तेवढाच उद्देश होता माझा तुझ्यासोबत लग्न करण्याचा. पण त्या दिवशी तुला हॉस्पिटलमध्ये ऍडमिट केल्यावर डॉक्टरांनी तुझी तब्येत फार नाजूक असल्याचं सांगितलं. त्याला कारण म्हणजे तुला असलेला स्ट्रेस आणि काही महिन्यांपूर्वी तुझं झालेलं मिसकॅरेज. तो म्हणाला तसं तिने भरलेल्या डोळ्यांनी त्याच्याकडे पाहिलं. हो, मला कळलं ते. त्यांनी तुझी मेडिकल हिस्ट्री हवी होती, त्यासाठी तुझी कुठली फाईल मिळते का हे बघायला मी तुझी सुटकेस उघडली, पण त्यात हे दादाचं पत्र मिळालं. डोळ्यासमोर असलेलं गैरसमजुतीचं धुकं पार नाहीसं केलं दादाच्या या पत्राने. मग पूर्वाचा फोन आला तुला. तिचं बोलणं ऐकून आणखीनच बुचकळ्यात पडलो मी. तिच्याशी बोलून सगळ्या गोष्टींचा उलगडा होण्यासाठी तिला इथे बोलावलं आणि मग सगळं सत्य समोर आलं बघ माझ्या. सागर दादाचं प्रेम एखाद्या पहाडासारखी पाठराखण करत होतं तुझं. म्हणूनच त्याने स्वतःच्या त्या पत्राच्या रूपाने सगळी हकीकत सांगितली मला. एवढ्या मोठ्या पापाचा भागीदार होण्यापासून वाचवलं. तुझी काहीच चूक नसताना मी एवढा त्रास दिला तुला वसुंधरा. तुझा छळ केला. मी तुझा खूप मोठा गुन्हेगार आहे. तू देशील ती शिक्षा मान्य असेल मला. शक्य असेल तर माफ कर, पण इथून पुढे कुठलंही दुःख त्रास तुझ्या वाट्याला येणार नाही, हा शब्द आहे माझा. दादाने जी अपेक्षा माझ्याकडून केली होती ती अगदी शेवटच्या श्वासापर्यंत निभावेल मी. तो डोळ्यातलं पाणी पुसत म्हणाला. तू माफ केलंस तर दादानेही माफ केलं असं समजेल मी. त्याच्या बोलण्यावर ती शांत होती. तिला आकाशचं तिच्याशी पहिल्या दिवशीपासूनचं वागणं आठवलं. एक एक प्रसंग तिच्या डोळ्यासमोरून गेला आणि मग तिचं लक्ष त्या फोटोकडे गेलं. कदाचित कुणीही असाच गैरसमज करून घेतला असते ते फोटो पाहून. एका परक्या अनोळखी व्यक्तीवर विश्वास ठेवण्यापेक्षा कोणीही त्या फोटोवर विश्वास ठेवला असता. आणि आकाशची मनस्थितीही तशीच होती त्यावेळी. पण अजाणतेपणी केलेल्या चुकीची तो मनापासून माफी मागत होता. त्याचा खरेपणा तिच्या डोळ्यात दिसत होता. दादाला आपल्यापासून हिरावून नेणारा जगाच्या कुठल्याही कोपऱ्यात बसला असेल ना तरी मी त्याला शोधून काढेल आणि तुझ्यासमोर उभा करेल. हा शब्द आहे माझा वसुंधरा, आकाश तिला म्हणाला. मी नाही, आपण शोधून काढणार त्याला, ती विश्वासाने त्याच्याकडे बघत म्हणाली. आजचा भाग कसा वाटला ते नक्की सांगा. म्हणजे माझी कायम साथ असेल तुम्हाला या सगळ्यांमध्ये. आणि हो, माझा काही राग नाही तुमच्यावर की कुठली तक्रार नाही. तुम्हाला जे दाखवलं गेलं त्यावरच विश्वास ठेवलात तुम्ही आणि तसेच वागलात माझ्याशी. कदाचित आणखी कोणी असतं तर तेच केलं असतं. त्यामुळे तुम्ही मनात काहीच गिल्ट ठेवू नका, ती त्याच्याकडे बघत म्हणाली. खरंच खरंच माफ केलंयस तू मला. माझ्या मनावरचं मोठं ओझं हलकं झालं. तुला सांगू शकत नाही मी हे कळल्यापासून स्वतःच्या नजरेत किती पडलो होतो. तू माफ करशील की नाही याचं दडपण होतं माझ्या मनावर. आकाश भावनेच्या भरात बोलत होता. मी म्हणाले ना तुम्हाला, तुम्ही काहीही मनात ठेवू नका. माझ्या मनात तुमच्याविषयी आता कुठलीही अडी नाही, वसुंधरा त्याला म्हणाली. आजचा भाग कसा वाटला ते नक्की सांगा. भेटूया लवकरच पुढच्या भागात. ज्यांनी अजूनही चॅनलला लाईक केलं नसेल त्यांनी लाईक सबस्क्राईब नक्की करा.